छान दिसायला पिल्लर का तुझं?
मोहनवच हे मोबाईल बे.
पहिल्या गाण्यापेक्षा. हो, पहिल्या गाण्यापेक्षा. तू ऐक.
प्रेरणा इकडे होई ना मा.
तू सायलेंट म्हणली म्हणूनच सायलेंट म्हणलं बरं.
उभं टाकून घेऊ काय?
ओ बबलीची आई, ओ बबलीची आई.
अहो, या ना ताई, बसा की.
झाले का काम आवरणं?
सगळं केलं ना, सगळं गाणं?
चुप.
आत्ताच आवरूनच आलो बघा. बाई, साडी केव्हा घेतली हो? लई छान दिसायली की तुमची. काय सांगू बबलीची आई तुम्हाला, या साडीमुळे तर घरामध्ये महाभारत चालू आहे. काय झालं हो? कधी नाही घ्यायची आणि साडी आणली, सासू म्हणते साडी घेतली बायकोला.
काय ग? काय लावली? जा बरं तिकडं. आई, जाऊ दे ना ग.
अगं बाई, अभ्यास कर, मग करते कामं.
आई, माझा अभ्यास झाला तर पूर्ण, जाऊ दे ना, हो ग आई.
सगळं केली तू? बरं, काम कर, हे मोबाईल घेऊन तिकडे खेळत बस, जा बरं तू, उठ इथून. माय, मै बी सासू तशीच आहे, सेम तुमच्या घरात नको राहू असं झालं माय.
एक काम
सुरेखा, ए सुरेखा. सुरेखा.
बरं ठीक आहे, श्यामभाऊ आले, येते मग ताई, हा.
पाणी घे बरं. लवकर घे जरा.
अच्छा, ठीक आहे. राम राम श्यामभाऊ.
राम राम संतोषराव, राम राम.
बरे आहेत की?
हो, मस्त.
बबली?
सगळे छान आहेत बघा. तुमचं सांगा.
काय चाललं वहिनी, बरे आहेत की?
नाही, सर्व मस्त आहेत. मग कसं आहे ना गेला?
मुलाचं लग्न काढलं हो.
बरं, बरं, हां.
येत्या 16 तारखेला.
हां.
मुलाचं लग्न आहे, गावातच आहे आपल्या.
हां, चालेल, ठीक आहे ना.
जोरात बोला.
सांगतो सर्वांना.
या मग.
हो. चालेल, ठीक आहे.
मला जरा गावात पत्रिका वाटायला मदत करा बरं, गावात घरोघरात माहिती.
बरं, चला जाऊया सोबत.
चहा कोणच आणला ग बाई.
आई, आई.
काय ग बाई, काय लावली तू?
अगं आई, माझा उद्या पेपर आहे, सांग ना मला समजून, येतच नाहीये.
काय झालं?
ते सांग ना आई.
अगं बाई, मला काम करू दे, माझ्या कामात हात काम पडले तर.
सांग, सांग ना गं आई.
एक काम कर, जा बरं नीलू दादाला म्हण तिकडे, ते तुला सांगल. जा उठ इथून, मला करू दे माझी काम, उठ बरं.
ए, good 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 good. अरे उधर का उसको मार देना. अरे चल चल चल.
दादा.
काय ग बबली?
दादा, हे मला सांग ना, गणित येतच नाही.
बबली, माझा गेम चालू आहे. तू बबली, तू माझा गेम चालू, तू काय लावायलीस तू ते?
दादा, सांग ना. दादा, सांग ना.
बबली, तू जा तिकडं.
तू का मोबाईल बघायला सांग का पप्पाला?
बबली, सरक. जा तिकडं जा, माझा गेम चालू आहे.
सांग तू. सांग. माझा नेहमी मोबाईलच बघते.
सुरेखा, ए सुरेखा.
हा, बोला हो.
चहा घे ग.
आणते हो, थांबा एक मिनिट. हे घ्या की. अहो, तुम्हाला मी भाजीपाला सांगला होता, आणला का तुम्ही?
काय लावलं तू आल्या आल्या? जा, नंतर आणतो.
अहो काय तुम्ही माणसं स्वयंपाक पडला, लेकराला भुका लागतात आता. कसं करायचं मी?
अगं विसरलो ना, आणतो.
काय जरा ध्यान राहते का नाही तुमचं जरा?
बरं ठीक आहे, येताना घेऊन येतो. जा जा आतमध्ये.
हेच काय माणसं भानगे राहते.
बघतो. ते ठेवला नुसता.
पप्पा, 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 हे सांगा ना मला समजून, गणित येतच नाही.
काय दा बाळा?
हे सांगा ना.
काय?
हे गणित येतच नाहीये, सांगा ना.
ठीक आहे हा.
सांगा ना पप्पा.
2 मिनिट हा, फोन आला.
कॉल करा.
हा हॅलो. हा ठीक आहे, आलो लगेच. 2 मिनिट हा बाळा, आलो आलो आलो.
आई, आई.
काय ग बबली, काय लावली तू?
आई, सांग ना ग थोडस मला.
काय सांगायचं तुला?
अगं आई, मला सांग, समजतच नाहीये.
अगं मी भांडे घासायले, माझे हात भरले, तुला दिसायले ना?
सांग ना ग आई, मला येतच.
तू एक काम कर, तू जा तुझ्या पप्पाला म्हण मला सांगा म्हणून समजून. ते काय आई काम करायली तर दिसतंय ना तुला?
आई, मी पप्पाकडे गेले, पप्पाला फोन आला आणि पप्पा निघून गेले. सांग ना तू.
ते पप्पा पण ना नुसते फोनवर राहतात. तिकडे मोबाईल पडला, ते मोबाईल नेम सांग तिकडे बघ, त्याच्यामध्ये अभ्यास कर जा. मला करू दे, माझी कामं पडलीत घरात. चला माय, झाली नाही काम.
सुरेखा,
हा, आले का हो?
हे सुरेखा, हे भाजीपाला घे, मध्ये ठेव.
आले का?
पाणी घे ग पहिला.
आणते हो, एक मिनिट थांबा. हे घ्या की.
अगं ऐकलं का? ते लोणे दादाच्या लग्नाची मुलाची पत्रिका आली आहे. तर पुढच्या आठवड्यात काढली दिसायली तारीख. मूळ पत्रिका आहे, आहेर घ्यावा लागेल आपल्याला.
काय तर घेणं लागते, काय घ्यावं आपण, चांगलंच घेणं लागेल आपल्याला तर.
हां हो, बघू घेऊ काहीतरी. आणि ऐक ना, 2 दिवसांना जावं लागेल आपल्याला.
हा,
हं?
आई, आई, पप्पा,
चालेल, उद्या परवा जाऊया आपण.
हा बोल ना बाळा.
तुम्हाला माहिती आहे का मला किती टक्के पडले?
किती?
काय 60 नुसतं 70 पडले असतील तुला, जास्त
किती पडले?
सांग ना, सांग लवकर.
नाही.
अगं आई, 60, 70 नाही, मला 95% पडले.
वा वा वा, अभिनंदन अभिनंदन.
लय छान मार्क पडले,
बरं का, पोरीनं नाव काढलं की
लय छान मार्क पडले हो.
नाही? खरंच माझी का नाही का अभ्यास करायली
बापरे, मुलगी किती हुशार आहे. अहो तुमची आहे पण किती चांगले मार्क घेतले तिनं.
मग.
पप्पा, मला मोबाईल पाहिजे.
ए, काय करायचं ग तुला
तू
आई, तुला माहिती
मोबाईल?
शांत बस, करायली अभ्यास.
का?
अहो पण मोबाईल काय करायचा, दोन मोबाईल आहे ना घरात.
नाही ग, मोबाईल मुळे तर खरं तर अभ्यास केलाय तिनं.
आई,
अहो मोबाईल मुळे अभ्यास करायली पण मोबाईलची गरज नाही तिला.
मला माहिती आहे.
पप्पा,
ठीक आहे, अभ्यास करायलीस ना तू, बघू करू घेऊ काहीतरी.
अहो ऐका, मोबाईल गरज नाही आहे मोबाईल ना घरात.
तू शांत बस, बघतो करतो काहीतरी.
आई, तुला माहिती का?
काय नाही माणसं तुम्ही ना तुमच्या तुमच्या मन.
ठीक आहे, जातो गावाच्या. सुरेखा,
हा, आले का?
हे सुरेखा, हे भाजीपाला घे, मध्ये ठेव, पाणी घे पहिला.
आले का? आणते हो, एक मिनिट थांबा. हे घ्या की.
अगं ऐकलं का?
हा बोला की.
ते लोणे दादाच्या लग्नाची मुलाची पत्रिका आली आहे. तर पुढच्या आठवड्यात काढली दिसायली तारीख.
कधी आहे लग्न? हा,
मूळ पत्रिका आहे, आहेर घ्यावा लागेल आपल्याला.
काय तर घेणं लागते, काय घ्यावं आपण, चांगलंच घेणं लागेल आपल्याला तर.
हां हो, बघू घेऊ काहीतरी. आणि ऐक ना, 2 दिवसांना जावं लागेल आपल्याला.
हा,
हं?
आई, आई, पप्पा,
चालेल, उद्या परवा जाऊया आपण.
हा बोल ना बाळा.
तुम्हाला माहिती आहे का मला किती टक्के पडले?
किती?
काय 60 नुसतं 70 पडले असतील तुला, जास्त
किती पडले?
सांग ना, सांग लवकर.
नाही.
अगं आई, 60, 70 नाही, मला 95% पडले.
वा वा वा, अभिनंदन अभिनंदन.
पडली,
बरं का, पोरीनं नाव काढलं की
लय छान मार्क पडले हो.
नाही? खरंच माझी का नाही का अभ्यास करायली
बापरे, मुलगी किती हुशार आहे. अहो तुमची आहे पण किती चांगले मार्क घेतले तिनं.
मग.
पप्पा, मला मोबाईल पाहिजे.
ए, काय करायचं ग तुला
तू
आई, तुला माहिती
मोबाईल?
शांत बस, करायली अभ्यास.
का?
अहो पण मोबाईल काय करायचा, दोन मोबाईल आहे ना घरात.
नाही ग, मोबाईल मुळे तर खरं तर अभ्यास केलाय तिनं.
आई,
अहो मोबाईल मुळे अभ्यास करायली पण मोबाईलची गरज नाही तिला.
मला माहिती आहे.
पप्पा,
ठीक आहे, अभ्यास करायलीस ना तू, बघू करू घेऊ काहीतरी.
अहो ऐका, मोबाईल गरज नाही आहे मोबाईल ना घरात.
तू शांत बस, बघतो करतो काहीतरी.
आई, तुला माहिती का?
काय नाही माणसं तुम्ही ना तुमच्या तुमच्या मनात जे करायचं ना तेच करता तुम्ही, कधी ऐकत नाही घरातल्या माणसाचं.
ठीक आहे, जातो गावाच्या ठिकाणी, बघतो. तू शांत बस, येतो हा बाळा.
जाऊ दे बाई, माणसं बी लई सुखातले आणि.
प्रेरणा थोडा मोबाईल मागे.
हा बोला प्रसादराव.
काय नाही, मग मुलाच्या लग्नाची तयारी कशी चालू आहे? चालू आहे बघा तयारी. आता सगळं जवळपास संपत आलंय. मग आणखी काय चाललं? काहीच नाही, निवांत आहे बघा.
पण आपल्या गावामध्ये कार्यक्रम ठेवायचा होता आपल्याला.
कशा?
समाज प्रबोधनाचा.
असं आहे का?
पण एखादा चांगला वक्ता असला तर सुचवा की नाव तुम्ही.
चांगला वक्ता आपले समाज कल्याण अधिकारी आहेत ना, अवलवार साहेब, त्यांना आपण गावातले सगळे मंडळी मिळून जाऊन आमंत्रण देऊत ना.
हा, सांगा की, कळवा त्यांना.
हो, काय हरकत नाही. शामराव, या इकडं.
अरे राम राम राम.
राम राम. काय नाही, प्रसादराव भेटले.
मग काय म्हणता?
गावामध्ये एक समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आहे म्हणे.
अरे वा, अतिउत्तम. मग कधी?
ते आपले समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषदचे अवलवार साहेबाला, हा, गावातले सगळे मिळून आपण जाऊन आमंत्रण देऊ.
हा, ते अवलवार सर ना? वा वा, छान छान.
हा
कार्यक्रम ठेवला गावामध्ये.
बरं बरं, आम्ही येऊ सहपरिवार. हा चालेल, ठीक आहे.
हा हा, चालतंय, भेटू.
हो, थोडं घराकडे जायचं होतं, निघतो मी.
चालतंय चालतंय, काय हरकत नाही, काय.
हो, येतो येतो.
या चला प्रसादराव. हो हो.
सुरेखा, ए सुरेखा, बबली कुठे बा?
काय बोला की. अहो बबली आहे की घरात, काय झालं?
बोलून तिला पहिला मोबाईल आणलाय तिच्या.
काय बाई माणसं तुम्ही. बबली, काय बबली, ते पप्पा आले, ये का बाहेर ये.
बबली,
अहो बाई, तुम्ही आणलाच का मोबाईल?
आवडला? शांत बस.
खूप जास्त पप्पा. काय बाई माणसं तुम्ही. बघू का मोबाईल?
बघ बघ किती छान आहे फोन.
बाई मोबाईल चांगला आणला हो तुम्ही मात्र, मोबाईलची गरज नव्हती ना, कशाला घेऊन आला?
आवडला?
कितीचा आहे?
आता पोरगी अजून बघ किती 100% घेते बघ, अभ्यास करते आता.
काय हो, 100% घेती हे मला माहित आहे, पण मोबाईल होते ना घरात.
छान जप मोबाईलला.
आई पप्पा सेल्फी घेऊ.
हा घे,
घे बाई, तुला पण ना तेच हवंय.
जप मोबाईलला छान. हा चल येतो मी.
आता अभ्यास कर याच्यामध्ये फक्त, ठीक आहे?
मी आहे युट्यूब. आता तर गुगलने प्रवेश केला आहे, मला येण्यास काही हरकत नाही.
बबली,
काय आई? काय आई?
ऐकती का ग? जेवायला ये घरात.
आई, मला इथेच आणून दे.
मी आहे फेसबुक, नाही वाचू देणार तुला एकही बुक. नवनवीन अकाउंट तयार करणार, खोट्या मित्राच्या संगतीत तुला फसवणार.
बबली, ए बबली, चल बाजाराला जाऊ.
काय दादा? दादा तू जाय, माझा अभ्यास राहिलाय.
चल ना बबली.
नाही दादा, तू जाय, माझा अभ्यास राहिलाय.
बबली रे, मोबाईल घेतले तो पण तुझं असंच व्हायले. चल ना बाजाराला.
जाय ना दादा तू.
ही, हा, हा, हा. मी आहे व्हॉट्सअप, चॅटिंगच्या दुनियाचा बादशाह. हा, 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 हा.
ही हा हा, मी आहे इंस्टाग्राम, मी करेल तुझा वेळ तमाम. ही हा हा.
ही हा हा हा, मी आहे ऑनलाईन गेमिंग. आता हिला गेमिंगच्या जाळामध्ये अडकवणार.
बबले, ए बबले.
काय पप्पा?
अगं, ती श्रावणी खेळायला बोलवायली तुला.
पप्पा, तिला सांगा माझा अभ्यास राहिला, नाही येणार म्हणून.
जा श्रावणी बाळा, ये ना ते, जा तू.
जास्त चांगलं होईल.
ठीक आहे मॅडम, तुम्ही सांगाल त्या पद्धतीने करू प्रयत्न.
आणि काहीतरी तिच्या जीवनात आपल्याला बदल करावे लागतील, ते ठीक होईल. एवढं काही हे करण्याची गरज नाही.
होईल ना मॅडम,
ओके.
बदल होईल.
बबली, आता मोबाईल नको बाई तुला, आता नवीन हा?
हे बघ, तुझे आयुष्य घडवण्यासाठी तुझे शिक्षण. तुला नवीन नवीन गोष्टीची माहिती मिळवण्यासाठी तुझे पुस्तक. खोट्या मित्रांपेक्षा खरे मित्र, जे की तुझ्या जीवनाच्या चढउतारामध्ये तुला काम देतील. ऑनलाईन गेमिंगपेक्षा मैदानी खेळासाठी स्पोर्ट. तुझं माइंड फ्रेश करण्यासाठी म्युझिक.
बघा, काय वेळ आली आहे. जी वेळ आपण आपल्या कुटुंबाला द्यायला पाहिजे, ज्या कुटुंबाने आपल्या अस्तित्वाचा पाया रचला, जे वेळ आपण आपल्या भावना
करणाऱ्या सोशल मीडियाला देत आहोत. लोकांचे जाळे, सुखादुःखाचं प्रदर्शन, अवास्तविक सौंदर्य या सर्वांची आपल्याला अशी सवय लागली आहे. ती सवय कधी व्यसनात बदलत आहे हे आपल्याला कळत सुद्धा नाहीये. चला तर मित्रांनो, आपण आपल्या युवा पिढीला ह्या मोबाईलच्या, या सोशल मीडियाच्या जाळ्यातून दूर ठेवूया. धन्यवाद.
बघा मित्रांनो, सोशल मीडिया ही आजच्या जलद जगाची गरज आहे. त्यांचं अस्तित्व आपण नाकारू शकत नाही. पण मित्रांनो, आपणही आज
हे बघ, हेच मार्क हे 60% भेटले तिला बघ.
काय झालं? हे सगळं तुमच्यामुळे घडलंय. म्हणलं होतं की मोबाईल नका घेऊन देऊ, ऐकलं नाही तुम्ही.
नीलू, नीलू जा आई सोबत, बघ ती काय करायली तर.
मला बघ बरं तिला.
काढ बाहेर तिला.
काय झालं बबली?
बबले बाहेर निघ.
ए नेहा,
अगं काय झालं, काय रडायली?
काय झालं बबली? पप्पा काय झालं?
बरं ठीक आहे, तिला आराम करायला लाव थोडा, जा.
माझा फोन दुसरा कोणाचा तरी फोन द्या ना.
हो, ताप देऊन ठेवलं.
हो नाही, राहू दे.
अहो, तुम्हाला म्हणलं होतं मी की तिला मोबाईल नका घेऊन देऊ,
काय अवस्था करून ठेवली का पोरीनं? हा, बघू तरी वाटायला का तुझ्याकडे?
ऐकलं नाही तुम्ही माझं.
किंग सांग.
बघ कोण आलं तिथे, डोळे पुसून जा.
बघते का?
काय सांगावं, काय सुचना गेलं.
अहो भाऊ, या ना, या या बसा.
काय चाललंय बहिणी, बरे आहेत का?
काय नाही भाऊ, आम्ही बरे.
राम राम श्याम भाऊ.
राम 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 संतोषराव, बसा ना.
काय चाललंय नीलू, बरंच बेटा.
चहा टाका मग. मग कसं आहे ना केलं?
आलो होतो इथं उपसरपंचाच्या इथं, पावडे साहेबाच्या इथं.
बरं बरं,
जाता जाता म्हणलं जरा पण तुम्हाला भेटून जाऊ.
नाही चांगलं.
का का परेशानी झाली शामराव?
काय नाही हो, तुम्हाला माहिती पोरगी आमची बबली काय नाही, सारखं कोंडून घ्यायली, रडायली, कुणाशी बोलना, मग बाहेर खेळायला जाईना, नुसता ताण देऊन ठेवल्या.
काय झालं?
परीक्षेत बघा तिनं दिवा लावला असा.
अरे असं कसं, तुझं लक्ष नाही का रे नीलू?
काय सांगावं बाबा, काही सूचना गेले.
वहिनी.
काय नाही हो भाऊ, याला म्हणलं होतं मोबाईल नका घेऊन जाऊ, मोबाईल घेऊन गेला पा.
सब
आज काय झालं, मोबाईल मुळे पोरगी अभ्यास करणं काहीच नाही, सगळं तिथे सगळी टक्केवारी खाली गेली पा.
पोरगी हुशार होती हो आमची.
शामराव, वहिनी, तुम्हाला खरं सांगू काय, या टप्प्यातून मी पण गेलो. हे सगळीकडे चालू आहे मोबाईलचं, त्याच्यामुळं काही तेवढं काही घाबरण्यासारखं काही नाही.
बरं बघा बाबा, आता पोरीला त्यातून बाहेर काढायचं आम्हाला, काहीतरी मार्ग सुचवा, आम्ही तर खूप निराश आहोत.
आता मी याच टप्प्यातून गेलो होतो. माझे तुम्हाला स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे सामाजिक शास्त्र संकुलाचे येळणे सर माहित आहेत ना, संचालक महानांदेड.
कुठं? नांदेड? नांदेड विद्यापीठ?
हा
हां हां, माहिती आहे ना, आहे. त्यांना कोण नाही ओळखत.
त्यांची विद्यार्थिनी बघा, डॉक्टर नेहा आडे मॅडम, चांगले समुपदेशक आहेत.
बरं बरं,
मी माझ्या मुलाचं तिथंच इलाज केला होता, एकदम व्यवस्थित ठणठणीत. आता लग्न लावून दिलं बघा तिचं.
काही करा बाबा, पण आमची पोरगी तेवढी नीट करायची आम्हाला.
काही हरकत नाही, थांबा मी त्यांना फोन लावतो.
हो, लावा लावा.
हो ग बाय.
हॅलो, हा नमस्कार मॅडम. काही नाही, आमचे एक नातलग होते, त्यांची मुलगी थोडस बबली, नातलगांची मुलगी, ती स्वतःला थोडस कोंडून घेणे, एकांतात राहणे, चिडचिड करणे,
बबली, बबली आहे आमची बबली.
अच्छा.
कुणामध्ये येत नाही, कुणाला बोलत नाही.
मोबाईल वापरते का?
हा, मोबाईलच बहुतेक असू शकते. पोरगी हुशार होती, 12वीला तिला 95% होते, पण मोबाईल घेतल्यानंतर तिला जसा एका वर्षामध्ये तिचा टक्क्यामध्ये खूप फरक पडला.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. त्यांच्या पॅरेंट्सला पाठवून द्या ऑफिसला.
काय हरकत नाही मॅडम, thank you बरं का, उद्या पाठवून देतो.
ठीक आहे, thank you.
काहीच काळजी करू नका शामराव. वहिनी, उद्या तुम्ही नेहा आले मॅडमकडे जाऊन भेटा, तुमच्या समस्येचं 100% निराकरण होऊन जाईल. ठीक आहे, काळजी करू नका शामराव, 100% येतो.
आम्ही जातो उद्या. बघू, जाऊ त्या मॅडमकडे, बघू बोलावं लागेल, काय करावं लागेल. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, या.
बस. मॅडम, आमची मुलगी बबली, तिच्याबद्दल लोणे दादा सांगितलं असेल ना?
हां, त्यांनी मला सांगितलं, बोलणं झालं माझं त्यांच्याशी.
काय नाही हो मॅडम, मोबाईल घेऊन दिला पोरगी तेव्हापासून अभ्यास करणं ना घरामध्ये कुणाला बोलते, कुणाशीच काही समजत.
बरं बरं बरं. नाही.
ती रडायली, रूम मध्ये राहिली, रूमच्या बाहेर येणं चालली, काय करावं काही समजणं चाललंय का आम्हाला तर.
नाही, ही समस्या आता बघा सगळ्यांच्याच घरात आहे, हे काही नवीन नाही आहे. आपण मुलांना मोबाईल देतो, पण मुलगा आपला काय बघतो, मुलगी आपली काय बघते हे आपण बघत नाही. त्यामुळं अशा समस्या निर्माण होतात. असं फार काही नाही आहे. मी उद्या दुपारी 2 वाजता येऊन तिला भेटेल घरी.
हां मॅडम, तुम्ही बघा तिला, तुम्ही बघितल्यावर लक्षात येईल तिची अवस्था.
ठीक आहे,
खूप खूप खराब अवस्था आमच्या.
ठीक आहे, नक्कीच.
येतो तर.
धन्यवाद. अहो ये ठीक आहे. बबली, ए बबली, बाई मॅडम आली, थोडस मॅडमला बोला. मॅडम तुम्ही तिला बोलून घ्या.
काय होतं बाळ तुला? हां, तू ना तुझ्या मम्मी पप्पांसोबत जास्त वेळ घालत जा, तुला खूप चांगलं वाटेल. हा, आणि तुझ्या जीवनात आपण काहीतरी बदल करू, तुला नवीन मित्रांची ओळख करून देऊ, मग तर तुला खूप छान वाटेल. हा, माझं तिच्याशी झालं बोलणं. जेवढं तुम्ही तिला जास्त वेळ द्याल तेवढं जास्त चांगलं होईल.
ठीक आहे मॅडम, तुम्ही सांगाल त्या पद्धतीनं करू प्रयत्न.
आणि काहीतरी तिच्या जीवनात आपल्याला बदल करावे लागतील, ती ठीक होईल. एवढं काही हे करण्याची गरज नाही.
होईल ना मॅडम, होईल.
बबली, आता मोबाईल नको बाई तुला, आता नवीन हा.
हे बघ, तुझे आयुष्य घडवण्यासाठी तुझे शिक्षक, तुला नवीन नवीन गोष्टीची माहिती मिळवण्यासाठी तुझे पुस्तक, खोट्या मित्रांपेक्षा खरे मित्र जे की तुझ्या जीवनाच्या चढउतारामध्ये तुला काम देतील. ऑनलाईन गेमिंगपेक्षा मैदानी.